अन्वी एक असं प्रसन्न व्यक्तिमत्व जिला पाहिलं की तरुणांनी श्वास रोखावा तिच्या हालचाली डोळ्यांच्या कॅमेऱ्यात टिपून घ्याव्यात कुणाशी बोलता बोलता ती समोर आली की आपोआप संभाषण थांबवून एक टक तिच्याकडेच पहावे असं तिचं रूप एफवाय बीएससीच्या वर्गात तिच्या इतकी हुशार आणि सुंदर मुलगी दुसरी कोणी नव्हती यापूर्वी ती याच ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असल्याने तिच्या वागण्यात एक बिनधास्तपणा जाणवत होता पण त्या बिनधास्तपणात जराही गर्विष्ठपणा नव्हता कि अहमपणा नव्हता तिचे आत्मविश्वासपूर्वक वावरणे तरुणाईच्या काळजाचा ठोका चुकविणारे ठरायचे कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून सचिन तिला पाहत होता वर्गात वर्गाबाहेर कॅन्टीन मध्ये लायब्ररी मध्ये तिची एक झलक दिसावी म्हणून तो भिरभिरत राहायचा ती जर नजरेआड झाली की बेचैन व्हायचा तसा तो अधेमध्ये काही निमित्त काढून तिच्याशी बोलायचाही पण तेवढ्याने त्याचं समाधान होत नव्हतं किती दिवस आतल्यात असे भावना दाबून राहायचं आज काहीही करून तिला मनातलं सांगायच असा निश्चय त्याने केला होता तो कॉलेज बाहेर एका कोपऱ्यावर थांबला होता समोरून ती येताना दिसत होती महत्वाचं म्हणजे एकटीच होती इतकी चांगली संधी त्याला दौडायची नव्हती हाय ती जवळ येताच तो उद्गारला हाय कोणाची वाट पाहतोयस तिने विचारले कुणाची नाही ऍक्च्युली तुझीच वाट पाहत होतो तो कसा बसा अडखळत पुटपुटला हे काय आपण इतके अडखळलो कसे साधे सरळ वाक्य होते तो गोंधळला होता माझी का तिला अशा उत्तराची अपेक्षा होतीच तरी तिने होऊन आश्चर्य व्यक्त केले अन्वी मला मला काही बोलायचं आहे तुझ्याशी अजूनही तो अडखळतच होता असं का होत होत ते त्याला कळत नव्हतं मग बोल ना इतका काय गोंधळतोयस त्याच अडखळणं तिच्या लक्षात आलं होत इथे नाही अं लायब्ररीत जाऊया त्याने विचारलं ठीक आहे चल तो जितका गोंधळला होता तितकीच तिच्या वागण्यात सहजता होती ती माघारी फिरली लायब्ररीच्या दिशेने वळली लायब्ररीत दोघे एकमेकांसमोर बसले होते बोल काय सांगायचं आहे तुला तिनेच सुरुवात केली अं त्याच काय आहे अन्वी तो पुन्हा अडखळत होता मी मी तुला सांगायचं तरी काय आहे माझ्या प्रेमाभिमात पडला नाही ना तिने थट्टेने विचारले तो उडालाच अगा आई ही थट्टेत विचारते तेच तर मला सांगायचंय हो हो त्याने एका एक दमात म्हटलं तशी ती खळखळून खल हसली तिचे शुभ्र दात चमकले तिच्या दोन्ही गालांवर खड्या उमटल्या तिच्या हसण्याने त्याचा गोंधळ अजून वाढला तू हसतेस काहीतरी विचारावं म्हणून त्याने विचारलं हसू नको तर काय करू मला कुणी तुझ्याशी काही बोलायचं आहे म्हणून म्हटलं की आधीच शंका येते हा माझ्या प्रेमात तर पडला नाही ना म्हणून म्हणजे मन तुला या आधी भरपूर जणांनी त्याचं वाक्य मध्येच तोडत ती म्हणाली हे बघ सर्वांना मी जे सांगते तेच तुला सांगते मी इथे फक्त शिकायला आणि शिकायलाच आली आहे माझ माझ्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायला आली आहे आजपर्यंत मी पहिला नंबर कधी चुकवला नाही आणि यापुढेही कायम ठेवणार आहे ही दोन चार वर्षे करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे त्यामुळे दोस्ती वगैरे ठीक आहे पण या प्रेमा मी दोन हात लांबच आहे इज दिस क्लिअर पण माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर माझं ऐक तुझी एनर्जी माझा विचार करण्यात मला इम्प्रेस करण्यात घालवू नकोस वाया जाई त्या ऐवजी अभ्यासात लक्ष घाल हे वय शिकायचं आहे तू एक हुशार मुलगा आहेस खूप अभ्यास कर आणि टॉप टेन मध्ये ये मग भेटू बोलू माझ्यासाठी एवढं करशील चालेल तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे गुड पण खरं म्हणजे हे माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी तुझ्या भविष्यासाठी आहे बाय भेटू या रिझल्टच्या दिवशी असे म्हणत अन्वी लायब्ररी बाहेर पडली पप्पा मला आज आपली जगवार घेऊन कॉलेजला जायचं आहे अमित पप्पांना मस्का मारत होता नो नो नॉट ॲट ऑल कॉलेजमध्ये मोठेपणा मिरवण्यासाठी गाडी घेऊन जायचं नाही तू तु तुझ्या बाईक वरूनच जा पप्पा प्लीज मला मोठेपणा मिरवायचा नाहीये माझ्या मित्रांना जगवार पाहायची इच्छा आहे त्यांच्यासाठी फक्त आजचा दिवस अमित पुन्हा विनवणी करू लागला ठीक आहे आज घेऊन जा पण लक्षात ठेव पुन्हा कधीही नाही येस पप्पा थँक्स असं म्हणत अमितने पप्पांच्या हातातून गाडीची चावी घेतली बंगल्याच्या पोर्च मधून जगवार बाहेर काढताना अमित आनंदात शीळ घालत होता मनातल्या मनात तो पप्पांवर फार खुश होता आज जगवार कॉलेजला घेऊन जाण्याचं त्याने पप्पांना सांगितलेलं कारण आणि खरं कारण वेगळं होत कॉलेजमधल्या अन्वीवर छाप पाडण्यासाठी तो ही कार घेऊन निघाला होता रोज त्या रस्त्याने अन्वी पायी चालत जात असते त्या रस्त्याने तो जगवार कारने निघाला होता त्या रस्त्याने जाताना बऱ्याच वेळा त्याने तिला बाईकवर बसण्याची विनंती केली होती पण ती अजून एकदाही त्याच्या बाईकवर बसली नव्हती पण आज कसही करून तिला आपल्या कार मध्ये बाजूच्या असा निश्चय त्याने केला होता त्याने घड्याळ्यावरून नजर फिरवली रोजचीच वेळ होती दोन किलोमीटर पुढे गेल्यावर एका वळणावर किंवा त्यापुढे पुढे अन्वी चालताना दिसणार होते तो त्या वळणावर पोहोचला अन्वी पुढे चालत होती त्याने कार तिच्या अगदी जवळ नेऊन थांबवली हॉर्न मारला अन्वीने मागे वळून पाहिले त्याच वेळी त्याने ग्लास खाली घेतली हाय अन्वी ये ना मी सोडतो तुला त्याने म्हटले नाही नको मी जाईन चालत तिचं नेहमीच उत्तर प्लीज अन्वी आज नाही म्हणू नकोस मी पुन्हा कधीही गाडी घेऊन येणार नाहीये तो इतका आर्जवाने बोलत होता त्यामुळे नाही म्हटलं तर त्याला अपमान झाल्यासारखे वाटेल म्हणून अन्वी निमुख त्याच्या बाजूला बसली खरं म्हणजे मी गाडीतून येऊ शकते कॉलेजला पण आमच्या घरापासून वॉकेबल डिस्टन्स आहे म्हणून मी चालत निघते रोज गाडीत बसता बसता ती म्हणाली माहीत आहे मला तो म्हणाला आज मी खूप खुश आहे अन्वी कार थोडी पुढे गेल्यावर अमितने पुन्हा बोलायला सुरुवात केली हो मला माहित आहे का खुश आहेस ते अन्वी त्याच्याकडे पाहत म्हणाली अच्छा सांग का खुश आहे ते त्याने प्रश्न केला कारण मी तुझ्या बाजूला बसले आहे अरे वा कसं ओळखलंस मला कळतय तुझं वागणं मग का अशी वागतेस अन्वी उलट मी तुला विचारायला हवं तू का असा वागतोयस ते म्हणजे म्हणजे असं की तू प्रत्येक वेळी मला इम्प्रेस करण्यासाठी काही ना काही करत असतोस आजही तू ही कार मला इम्प्रेस करण्यासाठी घेऊन आला असशील पण एक लक्षात ठेव ही कार तुझ्या कमाईची नाहीये तुझ्या वडिलांच्या कमाईची आहे इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुझ्या वडिलांनी किती कष्ट घेतले असतील ते समजून घे मला इम्प्रेस करायचं असेल तर स्वतः काही बनवून दाखव निदान कॉलेजमधल्या परीक्षेत टॉप टेन मध्ये येऊन दाखव तुझं हे शेवटचं वर्ष आहे खूप महत्वाचं तेव्हा तुझ्या शिक्षणावर जास्त लक्ष दिलं तर बरं होईल अन्वी तुला माहीत नाही मी तुझ्यावर किती प्रेम करतोय ते पण मला सध्या तरी असल्या गोष्टीत इंटरेस्ट नाहीये मी उतरू ओके सॉरी बस मी नाही पुढे बोलत कार मध्ये मौन पसरलं आणवी विचार करत होती या मुलांना झालंय तरी काय जो तो उठतो आणि म्हणतो माझं तुझ्यावर प्रेम आहे माझ तुझ्यावर प्रेम आहे कॉलेजमध्ये शिकायला येत आहेत की प्रेम करायला कॉलेजच्या पार्किंग मध्ये कार थांबली आणवी जशी निमूटपणे कारमध्ये शिरली होती तशीच निमूटपणे उतरली सचिनने अमितच्या जगवार मधून अन्वीला उतरताना पाहिलं आणि त्याच्या डोक्यात विचारचक्र फिरू लागलं अच्छा म्हणजे असं आहे तर आपल्याला शिकवत होती अभ्यासात लक्ष दे मी इथे फक्त शिकायलाच आली ते। आहे म्हणून आणि स्वतः अमित बरोबर फिरते त्याच्याबरोबर हिचा रोमांस सुरू आहे म्हणून आपल्याला भाव देत नाहीये तो अशा विचारात असतानाच ती त्याच्या समोरून झपात झप जप निघून गेली गाडी पार्क करून अमित समोरून येत होता लकी आहेस अमित त्याच्या जवळून जा जात असतानाच तो पुटपुटला अमितने ते ऐकले आणि त्याने मागे वळून विचारले हे यू काय म्हणालास सचिन गोंधळला अ काही आ, नाही म्हणजे जगवार गाडी आणि अन्वीची मैत्री अन्वी बरोबर तर तुझी मैत्री आहे ना हो पण ती प्रेम तर तुझ्यावर करते ना एवढं कुठे नशीब मित्रा म्हणजे अरे एक तर किती प्रयत्नांनी आज माझ्या गाडीत बसली म्हटलं आज बोलू तर उलट माझीच बोलती बंद केली अभ्यासात लक्ष देण्याचं प्रवचन देऊन गेली अस सचिनने सुटकेचा श्वास सोडला नशीब आपण समजत होतो तसं काही नाहीये बोर्ड मीटिंग संपल्यावर थकलेल्या चेहऱ्याने शांतपणे डोळे मिटून पडलेल्या सचिन कडे ती कौतुकाने पाहत बसली होती त्याने डोळे उघडले तेव्हा ती एक तक आपल्याकडे पाहते हे त्याच्या लक्षात आलं काय पाहतेस सचिन हेड सॉफ्ट टू यू आजच्या मीटिंग मधील विषय तू किती कौशल्याने हाताळलेस तुझं कौतुक करावं मागे धावणे मग काय आता आराम करायचा तस नाही रे पण तू काही ठरवलंयस का लग्नाचं खरं सांगू मी करिअरच्या कामाच्या मागे इतका झपाटून गेलो होतो की या बाबतीत विचार करायला फुरसतच नाही मिळाली बाय वे तुझं काय म्हणणं आहे मला वाटत आता लग्नाची योग्य वेळ आहे कुणी मुलगा आहे का नजरेत अं आहे पण त्याच्या मनात काय आहे ठाऊक नाही ते जाऊ दे तुझ बोल तुझ्या लक्षात आहे का एखादी मुलगी खरंच मी त्या दृष्टीने विचार नाही केला घरून अधेमध्ये टोचत असतात पण मी उडवून लावतो बरेच दिवस मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय गेल्या आठवड्यात मी युएस मध्ये असताना एका इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट साठी माझी गुगलच्या हेडक्वार्टर मध्ये मिटिंग झाली होती हो तू म्हणाला होतास इट वॉज जस्ट फॉर्मल डिस्कशन पण त्यांच्या सीईओ आवडली कालच त्यांचा मेल आलाय त्यांनी पुढच्या महिन्यातली तारीख नक्की केली आहे नेक्स्ट मीटिंगसाठी त्या प्रोजेक्टसाठी ते इतके एक्साइटेड आहेत की त्यासाठी मला सोबत घेऊन एक वेगळी कंपनी सुरू करायची त्यांची तयारी आहे अन्वी अशी भन्नाट कल्पना आहे ना त्यासाठी गुगलच परफेक्ट आहे ती जर वर्कआउट झाली तर मला इथून राजीनामा द्यावा लागेल अशा परिस्थितीत मी लग्नाचा विचार कसा करू सचिन तू खूप दूर निघून गेलायस तुला वाटत नाही लग्न करून सेटल व्हावं नो नो अन्वी मला पलीकडे झेप घ्यायची आहे त्यासाठी सध्या कुठल्या बंधनात अडकायचे नाहीये मला ठीक आहे मीच तुला उपदेश केला होता माणसाने आधी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकावं म्हणून मीच तुला हिणावत असे पण तू इतकंही निर्दयी व्हावस भावना शून्य व्हावस असं मला अभिप्रेत नव्हतं तिचा स्वर अचानक रडवेला झाला होता सचिनला हे अनपेक्षित होत तुला काय म्हणायचं आहे अन्वी मला नाही समजलं सगळ्या शब्दात सांगायला हवं का तुला कळत कस नाही रे तुझ्या प्रगतीचा आलेख जस तसा वर चढत गेला तसा तू माझ्या मनात घर करत गेलास तुझी मेहनत तुझा आत्मविश्वास तुला यशाच्या शिखराकडे घेऊन जाताना सर्वात जास्त आनंद मला होत होता पण तुझं हे यश तुला माझ्यापासून दूर घेऊन जात की काय अशी अनाहूत भीती मला वाटायला लागलीये मी गेले काही दिवस तुझ्यासाठी तीळ तीळ तुटते पण तुझ्या ते लक्षात येत नाहीये काही बोलायला जाते तर तू फायदि डोकं खुपसतोस मी वातावरण किती छान आहे म्हणते तेव्हा तू चर्चा सुरु करतोस आणि ती चक्क रडत केबिनच्या बाहेर पडली सचिनच्या डोक्यात काही शिरण्यापूर्वीच ती ऑफिसच्या बाहेर पडली देखील त्याने मोबाईल लावला पण तिने डिस्कनेक्ट केला खुर्चीवर डोळे मिटून पडल्या पडल्या त्याच्या डोळ्यांसमोर कॉलेजचे दिवस तरळू लागले रिझल्टचा दिवस होता सचिन मार्कशीट घेऊन ब्लॉक टेन कडे वळला तो टॉप टेन मध्ये तर होताच शिवाय तो दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता पहिला क्रमांक अर्थातच अन्वीचा होता अन्वी रिझल्टच्या दिवशी ब्लॉक नंबर टेन मध्ये भेटणार होती म्हणून तो कमालीचा खुश होता शर्टाच्या आत तिला देण्यासाठी त्याने लाल गुलाबाचं फुल लपवून ठेवलं होतं पण तो त्या रूम मध्ये शिरला आणि त्याला धक्काच बसला रूम मध्ये त्याच्या आधीच काही मुलं हजर होती हा काय प्रकार आहे तिथे उपस्थित मुलं एकमेकांकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत असतानाच अन्वीने आयटीत एंट्री घेतली आता सारेजण अन्वीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले हाय फ्रेंड्स फर्स्ट ऑफ ऑल आय वुड लाईक टू कॉंग्रॅच्युलेट एव्हरी वन ऑल ऑफ यू हॅड डन अ व्हेरी गुड जॉब हॅव्हिंग टॉप अमॉंग दिस इज नथिंग बट चिटिंग ओनली यू हॅव चिटेड एक मुलगा चिडून म्हणाला काय चिटिंग केलीये मी अन्वीने त्या मुलाच्या जवळ जाऊन खोचून विचारला तू मला म्हणाली होतीस आधी टॉप टेन मध्ये येऊन दाखव मग तुझा विचार करेन आता मी चौथा आलो आहे पण तू तर सर्वांनाच असा शब्द दिला आहे होय मी सर्वांनाच असा शब्द दिला आहे पण मी विचार करेन एवढंच म्हटलं होत तुम्ही नीट अभ्यास करावा हा एकमेव प्रामाणिक हेतू होता माझा त्यात काय चुकलं माझ काय चिटिंग केली मी सचिन फार हळव्या मनाचा त्याने स्वतःला अन्वीसाठी अभ्यासात झोकून दिलं होतं टॉप टेन मध्ये आल्यावर अन्वीचं प्रेम आपल्याला मिळेल ही त्याची भाबडी समजूत होती पण तिने तर सर्वांनाच तस सांगितलं होत अन्वी अजून काही काही बोलत होती ते त्याला ऐकू येत नव्हतं तो तिला न भेटता निमूटपणे तिथून निघाला शर्टात लपवलेल्या गुलाबाचं फूल त्याने बाहेरच्या डस्टबिन मध्ये कुस्करून टाकलं त्याने मनाशी निश्चय केला यापुढे कुणाच्या मागे लागायचं नाही खूप शिकायचं खूप मोठं व्हायचं मग आपल्याला कुणाच्या मागे लागायची गरजच लागणार नाही कॉलेज पूर्ण झाल्यावर त्याने व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या पदव्या घेतल्या वेगवेगळ्या कंपनीत मोठ मोठ्या हुद्द्यावर काम केले एक दिवस त्याने एका कंपनीत सीईओच्या पोस्ट साठी इंटरव्ह्यू दिला कॉन्ग्रेच्युलेशन यू हॅव बिन अपॉइंटेड कंपनीच्या एमडीनी त्याच्याशी हस्तांदोलन करत म्हटलं त्याच वेळी केबिन मध्ये प्रवेश करणाऱ्या व्यक्तीकडे तो आश्चर्याने पाहतच राहिला ती व्यक्ती होती अन्वी। मीट अवर चेअरमॅन अन्वी एमडी तिची ओळख करून देत म्हणाले सचिनने हात पुढे केला मी ओळखते यांना ही इज माय क्लासमेट सचिनची हात मिळवत अन्वी हसत मुखाने म्हणाले पण या कंपनीचे चेअरमॅन तर सूरज देशमुख आहेत सचिनने तिच्याकडे शंका उपस्थित केली होते आता मी आहे ते माझे पप्पा पंधरा दिवसांपूर्वीच त्यांनी चेअरमॅन पदाची सारी सूत्र माझ्या हातात सोपवली यापूर्वी मी फक्त डायरेक्टर होते पण काय रे सचिन कॉलेज नंतर तू एकदम गायबच झालास सचिन काही न बोलता मंदपणे हसला त्या दिवसापासून सचिन त्या कंपनीच्या कामात गुंतून गेला अवघ्या दोन वर्षात त्याने कंपनीची भरभराट केली सचिनची एमडीनी केलेली निवड सार्थ ठरली होती या धावपळीत अन्वी मन त्याच्यात गुंतलं होत ते त्याच्या ध्यानी मनीही नव्हतं आणि आज तिने त्याच्या समोर ते उघड केलं होत तेही अशा पद्धतीने कि त्याला श्वास घ्यायचाही अवकाश मिळाला नाही तो सुन्नपणे टेबलच्या ग्लास वर पडलेल्या स्मार्टफोन कडे पाहत होता पुन्हा फोन करावा की करू नये अशा विचारात असतानाच मोबाईलची रिंग वाजली मोबाईलच्या स्क्रीनवर अन्वीचा चेहरा झळकला बोल अन्वी सॉरी सचिन मी जरा जास्त इमोशनल झाले होते पण काही जबरदस्ती नाहीये कदाचित तुला मी टॉप टेन च्या वेळी अपमानित केले असे वाटले असे म्हणून तू बदला घेत असशील तिचा आवाज थोडा कापरा होता नाही अन्वी असं काही एक नाही तू कुठे आहेस भेटून बोलूया मी खाली गाडीतच आहे म्हणजे तू इतका वेळ गाडीतच आहेस वेट, वेट वेट मी आलोच असं म्हणत त्याने कॉल कट केला तो घाई घाई केबिन मधून बाहेर पडत असतानाच अकाउंट मॅनेजर फाईल घेऊन आत येत होता सर अकाउंट मॅनेजर काही बोलण्याच्या प्रयत्नात असतानाच तो म्हणाला नंतर धावपळीत तो लिफ्ट जवळ पोहोचला लिफ्ट खाली गेलेली होती त्याने लिफ्टचे बटन दाबले लिफ्ट वर येईपर्यंतही त्याला धीर धरवत नव्हता एक एक सेकंद त्याला महत्वाचा वाटत होता लिफ्ट मधून बाहेर आल्यावर तो धावतच खाली उतरला पार्किंग मध्ये ब्ल्यू कलरची मर्सिडीज त्याने लांबूनच पाहिली तो कारजवळ पोहोचला दरवाजा उघडून आत बसला त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा रडून रडून तिच्या चेहऱ्यावरचे अश्रू सुकल्याचे स्पष्ट समजत होते आर यू ओके नाऊ त्याने संभाषणाला सुरुवात करण्यासाठी विचारले ते तुझ्या उत्तरावर अवलंबून आहे अन्वी माझ्या मनाला कधी असा विचारही शिवला नाही की इतकी करिअर ओरिएंटेड मुलगी माझ्या प्रेमाभिमात पडेल खरं म्हणजे तू माझी स्तुती करतेस तेही मी एक कामाचीच औपचारिकता समजत होतो का मला मन नाही भावना नाहीत नाही तसं नाही पण मला हे सारं अपेक्षित नव्हतं मी अभ्यास सोडून तुझ्या मागे लागलो होतो तेव्हा तूच मला हा यशाचा मार्ग दाखवला अत्यंत गरिबीत दिवस काढलेल्या माझ्यासारख्या मुलाला आज तुझ्यामुळेच हे यशाचं शिखर दिसलं पण योग्य वेळी त्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत हेही तितकंच खरं आहे यशाच्या मागे धावताना आता कुणाचे तरी सोबत घ्यायचे दिवस आहेत हे माझ्या लक्षातच नाही आलं आणि माझ्या आयुष्याला दिशा देणारी अन्वीज जर माझी सोबत मागत असेल तर माझ्यासाठी याहून आनंदाची गोष्ट कोणती असू शकते सचिन अन्वीने भावना वेगाने त्याचा हात हातात घेतला त्याने तिला जवळ ओढत मिठीत घेतले आता काही बोलण्याची गरजच नव्हती मित्रांनो तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद